नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुलबर्ग जळीतकांड प्रकरणी 11 जणांना आजन्म कारावास, 12 दोषींना 7 वर्ष तर एकाला 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा. थेट परदेशी गुंतवणुकीत विक्रमी वाढ झाल्याचा केंद्रीय मंत्री हरसिमरत कौर बादल यांचा दावा. भारताच्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या प्रशिक्षक विमानाची आज अवकाशात यशस्वी झेप. राज्यातल्या 2700 ग्रामपंचायतींमध्ये जलयुक्त शिवारांप्रमाणेच वनयुक्त शिवार साकारणार, वनमंत्र्यांची घोषणा. धुळ्याच्या महापौरपदी राष्ट्रवादीच्या कल्पना सुनील महाले तर उपमहापौरपदी राष्ट्रवादीचेच उमेर शौवार अन्सारी यांची निवड. दर नियंत्रित ठेवण्यासाठी साखरेच्या निर्यातीवर 20% सीमा शुल्क आकारण्याचा केंद्राचा निर्णय. आणि लंडन चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आज अंतिम लढत. पाहूया सविस्तर वृत्त. 2002 साली गुजरात दंगली दरम्यान झालेल्या गुलबर्ग जळीतकांडाप्रकरणी 24 दोषींना अहमदाबादच्या विशेष न्यायालयानं आज शिक्षा सुनावली. 24 दोषींपैकी 11 जणांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे, तर 12 दोषींना 7 वर्षाच्या आणि एकाला 10 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या दोन खटल्यात न्यायालयानं 32 जणांची सबळ पुराव्याअभावी मुक्तता केली. गुलबर्ग जळीतकांडात काँग्रेसचे माजी खासदार एहसान जाफरी यांच्यासह 69 जणांचा मृत्यू झाला होता. भारत आणि थायलंड दरम्यान आज सांस्कृतिक आणि शिक्षण क्षेत्रात 2 करार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत भेटीवर आलेले थायलंडचे पंतप्रधान प्रयुत चान ओचा यांच्यात प्रतिनिधी स्तरावर झालेल्या चर्चेनंतर या करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. संरक्षण आणि सागरी व्यापार क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबतही दोन्ही देशांदरम्यान सहमती झाली. संरक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान तसंच दोन्ही देशातल्या नागरिकांमधला संपर्क वाढवण्यासह दहशतवाद या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरही यावेळी चर्चा झाली. या चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि थायलंडच्या पंतप्रधानांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली. थायलंड हा भारताचा विश्वसनीय मित्र असून सांस्कृतिक, वाणिज्य, समुद्री सुरक्षा या क्षेत्रांसह दहशतवाद विरोधात उभय देशांमध्ये सहकार्य वाढवण्याची गरज पंतप्रधान मोदी यांनी यावेळी व्यक्त केली.
भारत थायलंड म्यानमार या महामार्गाला प्राथमिकता देणार असल्याचंही मोदी यावेळी म्हणाले. थायलंडच्या नागरिकांना ई व्हिसाही विशेष सुविधा देणार असल्याची घोषणा मोदींनी या पत्रकार परिषदेत केली. त्यापूर्वी थायलंडच्या पंतप्रधानांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. राष्ट्रपती भवनात आज त्यांच्यासाठी पंतप्रधानांनी विशेष स्वागत समारंभ आयोजित केला आहे. हिंदुस्तान टर्बो ट्रेनर 40 हे भारताचं पहिलं स्वदेशी बनावटीचं प्रशिक्षक विमान आज आकाशात झेपावलं. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यावेळी बंगळुरू इथल्या विमानतळावर उपस्थित होते. विमान निर्मिती क्षेत्रासाठी हा ऐतिहासिक क्षण असून मेक इन इंडिया कार्यक्रमाचा हा महत्त्वाचा टप्पा आहे, असं पर्रीकर यांनी यावेळी सांगितलं. या प्रशिक्षक विमानाद्वारे तीनही दलातल्या जवानांना पहिल्या स्तराचं प्रशिक्षण आता देण्यात येणार आहे. विश्वासार्ह, कार्यक्षम, पारदर्शी आणि सर्वसमावेशक प्रशासन हा स्मार्ट शहरांच्या विकासाचा पाया असून महाराष्ट्रातील 10 शहरांचा केंद्राच्या स्मार्ट सिटीजच्या धर्तीवर विकास करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. ते आज कल्याणमध्ये स्मार्ट सिटी परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. डम्पिंग ग्राउंडला वारंवार आग लागत असल्याच्या पार्श्वभूमीवर यापुढे एकाही महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंडची परवानगी दिली जाणार नाही, असं त्यांनी सांगितलं. कचऱ्याचं वर्गीकरण करून त्यावर प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठीच निधी मिळेल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात क्लस्टरमार्फत इमारतींचा विकास करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. पुढील 2 वर्षात राज्याच्या एकाही नागरिकाला सरकारी कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. सर्व सेवा ऑनलाईन मोबाईलवर उपलब्ध करून देणं हे माझं स्वप्न आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. प्रायोगिक तत्वावर 2700 ग्रामपंचायतींमध्ये जलयुक्त शिवारांसारखीच वनयुक्त शिवारं सरकार करणार असून या महिन्यातच या उपक्रमाचा अध्यादेश काढणार असल्याचं वन आणि वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. ते आज औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. येत्या 3 वर्षात सर्व ग्रामपंचायतींमध्ये 38 कोटी झाडांची लागवड करण्याचा सरकारचा मानस असल्याचंही ते म्हणाले. जंगलातील अतिक्रमणं तसंच अवैध लाकूडतोड रोखण्यासाठी लवकरच एक टोल फ्री क्रमांक जाहीर करण्यात येणार असून लोकांनी जागरूकतेनं या क्रमांकावर माहिती द्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं. महाराष्ट्रातील विशेषतः मराठवाड्यातील वनक्षेत्र वाढवण्याकरता केंद्र सरकारच्या संरक्षण मंत्रालय, रेल्वे मंत्रालय आणि परिवहन मंत्रालयाशी राज्य सरकारनं सेवाभावी संस्थांना बरोबर घेत सामंजस्य करार केला असल्याचंही ते म्हणाले. या करारांतर्गत रेल्वेच्या जमिनीवर तसंच राष्ट्रीय महामार्गावर जास्तीत जास्त प्राणवायू देणारी झाडं लावण्यात येणार असल्याचंही मुनगंटीवार म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेशी दौऱ्यांमुळे आर्थिक स्थिती सुधारली असून गेल्या 6 ते 8 महिन्यात भारतात झालेल्या थेट परदेशी गुंतवणुकीनं आजवरचा सर्वोच्च आकडा गाठला आहे, असं केंद्रीय अन्न प्रक्रिया मंत्री हरसिमरत कौर बादल यांनी सांगितलं. मोदी सरकारच्या 2 वर्षपूर्तीनिमित्त ठाणे इथं आयोजित विकास पर्व पत्रकार परिषदेत त्या आज बोलत होत्या.
महाराष्ट्रात सातारा, वर्धा आणि औरंगाबाद या 3 ठिकाणच्या फूड पार्कची घोषणा याआधीच करण्यात आली असून औरंगाबाद इथल्या फूड पार्कचं लवकरच उद्घाटन होणार असल्याचं कौर यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं आखलेल्या सर्वसामान्यांच्या हिताच्या योजना येत्या 5 वर्षात पूर्णत्वाला जाताना दिसतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुंबई परिसरातल्या उपनगरीय रेल्वे प्रवाशांसाठी येत्या 6 महिन्यात एका विशेष योजनेची सुरुवात होत असून त्यामुळे प्रवास अधिकच सुखकर आणि आरामदायी होईल असा विश्वास रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी यावेळी व्यक्त केला. गेल्या वर्षभरात 2828 किलोमीटर लांबीचे नवे रेल्वेमार्ग टाकण्यात आले असून मालगाड्या यापुढे वेळापत्रकाप्रमाणेच धावतील अशी योजना सुरू असल्याचंही सिन्हा म्हणाले. भाजपा प्रदेश कार्यकारिणीची 2 दिवसीय बैठक उद्यापासून पुण्यात आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. बैठकीला राज्यातील सर्व भाजपा खासदार, आमदार, मंत्री आणि सर्व आघाड्यांचे अध्यक्ष तसंच पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत अशी माहिती भाजपा पुणे शहर अध्यक्ष योगेश गोगावले यांनी दिली. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या भाषणानं बैठकीची सुरुवात होईल. बैठकीचा 19 जूनला समारोप होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या भाषणानं बैठकीचा समारोप होईल असंही गोगावले म्हणाले. केंद्र सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली असून त्या पार्श्वभूमीवर केंद्राच्या आणि राज्याच्या योजना प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी हे वर्ष विकास वर्ष म्हणून साजरं करण्यात येणार आहे अशी माहितीही गोगावले यांनी यावेळी दिली. विविध भाषांमधून बालवाङ्मय निर्माण करणाऱ्या साहित्यिकांसाठी तसंच तरुण साहित्यिकांसाठी अत्यंत मानाचे समजले जाणारे साहित्य अकादमी पुरस्कार काल जाहीर करण्यात आले. गंमत शाळांच्या माध्यमातून शिक्षणाची अभिनव संकल्पना मांडणाऱ्या राजीव तांबे यांना मराठी बालवाङ्मयात त्यांनी दिलेल्या समग्र योगदानाबद्दल साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार 2016 जाहीर झाला आहे. प्राण्यापक्ष्यांना आणि मुलांना मध्यवर्ती पात्र धरून रंगवलेलं तांबे यांचं वाङ्मय हे रंजकता आणि उद्भोगतेचा अनोखा संगम आहे. तसंच साहित्य निर्मितीच्या क्षेत्रात मुसाफिरी करणाऱ्या तरुण साहित्यिकांना दिला जाणारा साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2016 मराठीसाठी मनस्विनी लता रवींद्र यांना जाहीर झाला आहे. ब्लॉकच्या आरशा पल्ल्याड या लघुकथा संग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. अलविदा सिगारेट्स, माझ्या वाटणीचं खरंखुरं, एकमेकात लखलख चंदेरी अशा नाटकांमुळे प्रयोगशील रंगभूमीवर प्रमुख नाटककार अशी त्यांची ओळख प्रस्थापित झाली. तर एका लग्नाची दुसरी गोष्ट, दिल दोस्ती दुनियादारी अशा मालिकांसाठी संवाद लेखन आणि रमा माधव सारख्या चित्रपटांसाठी पटकथा आणि संवाद लेखन करणाऱ्या मनस्विनी लता रवींद्र आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. मनस्विनी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. आणि सर्वप्रथम हा जो अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा पुरस्कार आपल्याला मिळाला आहे त्याबद्दल अभिनंदन. मुळात आपण या कथासंग्रहापासून सुरुवात करू, ज्याला एवढा मोठा पुरस्कार मिळाला की ब्लॉकच्या आरशा पल्ल्याड, नावातच खूप काही आहे तसं म्हटलं तर लेखिकेचं पूर्ण आहे, त्याच्यात व्यक्तिमत्व त्याच्यात येत आहे. काय सांगाल?
एक तर हा पुरस्कार मिळाला तर खूप आनंद होतोय, खूप छान वाटतंय. दुसरं पुस्तकाबद्दल सांगायचं तर हा कथासंग्रह आहे आणि ब्लॉकच्या आरशा पल्ल्याड ही एक त्यातली कथा आहे आणि त्याच्यामध्ये इतरही अनेक कथा आहेत ज्या असं म्हणता येईल की आजच्या काळाचं जे आजूबाजूचं वास्तव आहे किंवा ज्या गोष्टी मी बघत होते आणि एक कथा हा फॉर्म म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी फॉर्ममध्ये खूप गंमत आहे कथा या फॉर्ममध्ये, तर त्या फॉर्ममध्ये अजून काय काय करता येईल, त्या फॉर्मशी खेळून बघता बघता लिहिलेल्या मागच्या 3-4 वर्षामध्ये वेगवेगळ्या दिवाळी अंकात आलेल्या कथा ह्याच्यामध्ये आहेत.
हो हो बरोबर. हो बरोबर. आणि त्याला इतका मोठा पुरस्कार मिळाला आहे, खरोखर वाचकांची तुम्हाला प्रतिक्रिया त्याबद्दल आल्याच असणारच. मुळात तुम्ही ललित कला केंद्रात एक नाट्यप्रवास तुमचा झाला, नाट्याचं प्रशिक्षण आपण घेतलं, 3 वर्षाचे होतं. प्रत्येक सृजनशील कलाकाराला व्यक्त होण्यासाठी एक माध्यम लागतं. लेखक म्हणून आपण व्यक्त व्हावं हे कधीपासून वाटलं?
मुळात मला एक लहान असल्यापासून मी कविता करायचे, तर त्यामुळे कदाचित असं असेल की शब्द म्हणजे घरामध्ये थोडंसं वाचनाचं बॅकग्राऊंड होतं किंवा असं असेल, त्याच्यामुळे शब्द आवडायचे.
हां हां शब्दांची मैत्री होती पहिले.
हां, आणि त्यातनं व्यक्त होता येतं हे कळत होतं, पण मला कधी लेखन करायचं नव्हतं, म्हणजे लेखक व्हायचं अजिबात नव्हतं.
हो
मला दिग्दर्शन करायचं होतं, जे मी करेनही कदाचित, पण अजून म्हणजे लेखनाकडे ते एक आपसूक झालं की मी लिहिलं एक नाटक आमच्या, म्हणजे मी ललित कला केंद्रामध्ये शिकत होते आणि पासआउट झाल्यावर मुंबईत आल्यावर माझ्या लक्षात आलं की खूप गोष्टी ज्या आपण शिकलो डिपार्टमेंटला, तर ते सगळं करायला इथे मुंबईत जागाच नाही आहे किंवा मुंबईमध्ये खूप बेसिक प्रॅक्टिकल प्रश्न आहेत की कसं नाटक म्हणजे रिहर्सल कुठे करायची वगैरे असे प्रश्न आहेत.
हो निश्चितच. हो हो हो
तर आपण करायचं काय, तर खूप कमी पात्रांचं नाटक किंवा खूप छोटा अवकाश असणारं नाटक, तर असे खूप बंधनं होती आणि त्या ह्याच्यात काहीतरी आपण लिहून बघूयात का असं ग्रुपमध्ये बोलता बोलता झालं.
हो
आणि तेव्हा असं व्हायचं की नुकतीच मी पासआउट झाले होते आणि आई म्हणायची की बघ तिचं हे चाललंय, त्याचं ते चाललंय, आणि त्या ह्याच्यात
म्हणजे करिअर दृष्टीने तुम्ही काहीतरी करावं असं याचं.
हां असं वाटायचं. तर मी एक तिला म्हणायचे की नाही नाही मी एक नाटक लिहिते असं म्हणून मी एक मित्रमैत्रिणींच्या रूमवर जाऊन बसायचे आणि आपण आईला सांगितलंय की आपण लिहितोय तर खोटं बोललोय असं नको व्हायला, म्हणून खरंच काहीतरी लिहायचंय.
हां
तर त्या ह्याच्यामध्ये सिगारेट्स हे नाटक लिहिलं गेलं आणि ते नाटक झाल्यावर मी जेव्हा ते वाचलं, मी सरांना वगैरे पण आमच्या वाचून दाखवलं, तर ते म्हणाले की तुम्ही हे करून बघा, हे करा.
हो हो
आणि एक त्या निमित्ताने ग्रुप फॉर्म झाला आणि आम्ही ललित मुंबई म्हणून एक ग्रुप केला आणि त्यातनं म्हणजे जे ललित कला केंद्रातनं पासआउट झालेली मुलं मुली होतो आणि हे नाटक केलं.
हो
आणि हे नाटक झाल्यावर असं झालं की त्यावर बरंच लिहून आलं, खूप जणांनी कौतुक केलं, खूप जणांनी टीका केली खूप जास्त, आणि त्या सगळ्या ह्याच्यात समूह एक शिक्का बसला की ही लेखिका आहे.
हो.
आणि मग पुढे आणि मला आवडत होतं लिहिणं अगदीच, त्यामुळे पुढे तशा पद्धतीने लिहिलं गेलं.
बरोबर.
आणि ग्रुप होता नाटकाचा, तर पुढचं नाटक काय करायचं म्हणूनही मग पुढचं नाटक लिहिलं गेलं.
हो. बरोबर. अशा प्रकारचा विचार प्रवाह सुरू झाले.
हो.
म्हणता म्हणता तुम्ही कथा, नाटक झालं, सिनेमा झाला, कॉलम्स तुमचे खूप पेपर्समधनं यायचे, लोकांना ते आवडत असत. अशा प्रकारे अनेक साहित्य प्रकार तुम्ही बघता बघता हँडल करायला सुरुवात केली की शब्दांची मैत्री झाली तुमची म्हणायला हरकत नाही. कुठला प्रकार जास्त भावला तुम्हाला की हा प्रकार आहे की ज्यात मी अधिक प्रभावीपणे मी व्यक्त होते?
हां. मी म्हणेन म्हणजे प्रत्येकच त्या त्या वेळेस तो तो फॉर्म आवडत असतो, नाही असं नाही. पण मुळात नाटक हे मला खूप जवळचं वाटतं, खूपच जवळचं वाटतं, त्यातनं एक्सप्रेस होणं आवडतं आणि त्याचे संस्कारही खूप झाले.
हो.
म्हणजे ललित कला केंद्रात शिकल्यामुळे सतीश आळेकर सर असतील किंवा राजीव नाईक असतील, नखाते असतील, तर यांच्यामुळे नाटकाचं एक बेसिक, तुमचे खूप बेसिक्स पक्के होतात.
हो.
आणि तेंडुलकरांची, एलकुंचवारांची, म्हणजे सगळीच नाटकं वाचनातही, वाचनही नाटकाचं खूप जास्त झालं, तर त्याच्यामुळे नाटक हे खूप जवळचं माध्यम वाटतं.
हो.
पण नाटक लिहिता लिहिता जेव्हा मला कोणीतरी सांगितलं की तू लिहितेस तर तू कथा दे, तर मी पहिली कथा लिहिली तर ती फार बरी नाही लिहिली, पण मला त्यात मजा आली की नाटकामध्ये कारण ग्रुप इन्व्हॉल्व असतो आणि जोपर्यंत ग्रुप आहे तोपर्यंत तुम्ही ते करू शकता, नंतर मध्ये नुसतं लिहिणं असं होतं.
हो. हो, बरोबर आहे. बऱ्याच गोष्टी त्याच्यात हे असतात, बरोबर.
तर त्यामुळे ज्यावेळेस कथा हे माध्यम मला सापडलं तर मला वाटलं की ह्यात खूप मजा आहे, कारण जागा म्हणजे कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप गोष्टी मांडता येऊ शकतात आणि फॉर्ममध्ये खूप काय काय करून बघता येऊ शकतं.
हो.
तर ते मला जास्त इंटरेस्टिंग वाटलं की तुम्ही म्हणजे एक म्हणजे मी स्त्री आहे पण मी पुरुषाच्या ह्याच्यामध्ये लिहू शकते, किंवा जी ब्लॉगच्या आरशा पल्ल्याड कथा आहे तर एक ब्लॉग, एक अमेरिकन मुलगी ब्लॉग लिहिते आणि तो भारतातली मुलगी वाचते आणि त्या दोघींच्या आयुष्यातल्या सिमिलॅरिटीज त्याच्यामध्ये आहेत.
हो. हो. वाचत असते, बरोबर. हो.
तर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फॉर्म्स एकत्र करून काहीतरी लिहिता येतं असं वाटलं, त्यामुळे तोही मला फॉर्म म्हणून आवडला.
बरोबर.
तर असं काही म्हणता येणार नाही, किंवा मला आता कादंबरी लिहायची तर तेही आहेच.
हो. पण एक लेखक म्हणून तुम्हाला असं काय वाटतं कुठलं जास्त टॅक्सिंग किंवा जास्त त्रास देणार असं? साहजिक लेखकाला त्रास असतो, मग कथा असेल, नाटक असेल, एक की इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात असते. दुसरं म्हणजे तुमच्या लेखनातून तरुणाईचं एक असं खास स्टेटमेंट दिसतं, एक नव्या काळाची प्रतिनिधी म्हणून म्हणा, ते बोल्डच असेल किंवा धाडसी असेल असं प्रत्येक वेळी म्हणता येणार नाही, कदाचित ते कॉन्टेम्पररी असेल, पण तुम्ही लिहिताना ह्या विचार धाडसी आहे, हा कदाचित काळाच्या पुढचा असेल असं तुम्हाला जाणवत असतं का त्या लेखन प्रवासात घडून येतं ते?
मला असं वाटतं मी जेव्हा लिहिते तेव्हा मला काहीतरी म्हणायचं आहे हे मला माहीत असतं आणि ते म्हणण्यासाठीची ती धडपड असते. म्हणजे मला असं वाटतं की लेखनामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारचं कोणती पात्र कशा कोणासमोर उभी करता, म्हणजे त्याचं जक्स्टापोजिंग जे असतं ना भूमिकांचं किंवा आयडिओलॉजीजचं, ते खूप महत्त्वाचं असतं.
हो.
की म्हणजे उदाहरणार्थ तेंडुलकरांच्या नाटकाचं जे आहे की चंपा आणि लक्ष्मी ह्या एकमेकींसमोर उभ्या करणं आणि त्याच्यामधली लक्ष्मी ही खरं तर अत्यंत देवभोळी, खूप सोज्वळ म्हणावी अशी तथा कथित ह्याच्यातली, आणि चंपा ही लोकांना अजिबात पटेल अशी नसणारी पण इनोसंट मात्र ती ठरणं.
हो. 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 बाइंडरमध्ये, बरोबर. हो.
तर मला वाटतं हे जे जक्स्टापोज करणं आहे पात्रांचं, त्यातनं तुम्ही कुठली तरी भूमिका मांडत असता.
बरोबर.
तर मला ते माहिती असतं लिहिताना, पण लिहिणं ही प्रोसेस अशी असते की त्यात उत्स्फूर्तताही खूप असते.
हो.
म्हणजे असं खूप काहीतरी असं वाटतं की नाही आत्ताच्या आत्ता लिहून टाकलं पाहिजे, काहीतरी खूप आतून वाटत असतं.
हो.
तोही एक त्यात दोन्ही गोष्टींचं मला वाटतं कंबाईन होऊन लिखाण येत असतं.
निश्चितच. आणि तुम्ही जे म्हणता की आधुनिक स्त्रियांच्या बदलत्या जीवनशैलीचं किंवा तरुणाईचं प्रतिबिंब तुमच्या लेखनातनं दिसतं, पण आजूबाजूच्या साहित्यात हे प्रतिबिंब तुम्हाला दिसतं का? किंवा मालिका म्हणा, तिथे बऱ्याचदा कदाचित परंपरागत महिला किंवा स्त्रीच दाखवली गेलेली असते आणि तुमच्या लेखनातनं एक जाणवतं की ह्या पिढीला, तुम्ही ज्या पिढीचं प्रतिनिधित्व करता, ज्याचं वाचन वाचून तुम्ही मोठे झाला, या पिढीत कुठे कन्फ्युजन नाही आहे, त्यांना माहिती आहे त्यांना काय हवं आहे, त्या पिढीला माहिती आहे, असं कुठे तुम्हाला दुहेरी जाणवत नाही?
मला खरं तर असं वाटत नाही, कन्फ्युजन हे प्रत्येक पिढीत असतं. आणि मला आता असं वाटतं की माझ्याहून आधी एकदा 8-10 वर्षाने लहान जे आहेत त्यांना ते जास्त कन्फ्यूज नाही आहेत, माझी पिढी जास्त कन्फ्युज होती.
हां, असं प्रत्येकाला जनरेशन गॅपच्या ह्याच्यात.
तर हे कदाचित वाटणं प्रत्येक पिढीत किंवा ते एक असं असू शकतं. दुसरं म्हणजे तुम्ही जे म्हणालात की बोल्ड किंवा काय म्हणणार धाडसी, तर असं मुद्दाम ठरवून मी काही ते लिहिलं नाही, पण आपल्याला जे मांडायचं त्याच्यामध्ये फार कॉम्प्रोमाइज न करता मांडावं असं माझ्या डोक्यात होतं.
हां. हो.
तर कदाचित त्यामुळे लोकांना ते धाडसी वाटत असेल, पण तसं काही फार म्हणजे असं मी काही ठरवून ते केलेलं नाही आहे अजिबातच.
आता जे माध्यमात तुम्ही सहज लिहिल्या वावरता की मग दिलदोस्ती दुनियादारीसारखी मालिका असेल, ते कशी इनोसंट मालिका होती, चित्रपट तुम्ही रमा माधव असेल, एका लग्नाची दुसरी गोष्ट असेल, वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही हँडल केलेल्या सहजरित्या. काय सांगाल त्या प्रवासाबद्दल आणि एक लेखिका म्हणून तो प्रवास कसा होता? कारण मालिका म्हटलं किंवा चित्रपट म्हटलं, एक कमर्शियल अँगल त्याच्यात असतो, थोडंसं टॅक्सिंग असतं, थोडं डिमांडिंग ते मीडिया आहे, त्या चौकटीत तुम्हाला बसवताना एक जबाबदारी लेखिका म्हणून काय वाटलं?
हो. मुळात वेगवेगळी माध्यमं म्हणजे लिखाण ही जरी कॉमन गोष्ट असली तरी प्रत्येकाचा पूर्ण वेगळा हे आहे. म्हणजे टेलिव्हिजनसाठी लिहिणं हे खूप त्याच्यामध्ये वेळ ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. तुम्हाला आत्ताच्या आत्ता सुचावंच लागतं की उद्याचा एपिसोड आहे आणि आज तुम्हाला काही करून ते डायलॉग्स लिहायचेच आहेत.
हो.
तिथे तुम्ही आता माझा मूड नाही आहे, आता मला सुचत नाही असं करू शकत नाही. तर त्यात आणि पण ते थोडंसं मला वाटतं की आर्थिक म्हणजे टेलिव्हिजन का केलं जातं, तर एक तर तुमचे आर्थिक प्रश्न खूप सुटतात की ते एक नोकरीसारखं असतं की आधीच्या पिढीमध्ये जसं डॉक्टर, इंजिनियर्स नाटकं लिहायचे आणि मग संध्याकाळी तालमी करायचे, तसं आत्ताच्या पिढीमध्ये याच फील्डमध्ये सिरियलमध्ये कामं करून किंवा कमर्शियल कामं करून ते आपल्याला हवं ते काम करण्याची एक मुभा शोधणं किंवा एक सवड शोधणं असा एक सतत संघर्ष सुरू असतो असं मला वाटतं.
हो. हो. हो.
आणि पण गंमत अशी आहे की त्यातही काहीतरी तुम्हाला करता येऊ शकतं.
हो, त्यातही तुम्ही नव्याने काही गोष्टी देऊ शकता.
जसं म्हणजे दिलदोस्ती दुनियादारी असेल किंवा एका लग्नाची दुसरी गोष्ट असेल की त्यामध्ये म्हणजे शुगर कोटेड का होईना काहीतरी वेगळ्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न आम्ही करत होतो.
हो. हो.
आणि ते खूप लोकाभिमुख माध्यम आहे, पण तरी पण त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात आपल्याला काय म्हणून घेता येईल असा प्रयत्न असतो.
हो. हो. तुम्ही जर आत्तापर्यंत आत्ता बोलता बोलता तुम्ही आळेकरांचं उदाहरण दिलं, दुब्यांचं वर्कशॉप्स तुम्ही केलेत, तेंडुलकरांची तुमची भेट, त्यांनी कौतुक केलेलं तुमच्या, एवढ्या जणांचं तुमच्यावर प्रभाव आहे. हे म्हटलं ते तीन वेगवेगळ्या पिढ्यांचेही लेखक किंवा कला दिग्दर्शक असतील, कुठल्याचा प्रभाव किंवा कुठल्या लेखिकेचा प्रभाव म्हणता येणार नाही, पण कुठलं समकालीन लेखिकांचं मग इतर भाषेतलं असेल लिखाण तुम्हाला आवडतं की ते अपील होतं की ही माझ्यासारखीच किंवा हा माझ्यासारखाच विचार करणारा लेखक आहे?
आधीच्या पिढीचं म्हणाल तर मला नाटकांच्या बाबतीत खूप जणांचं म्हणजे त्यांचा प्रभाव मला माहीत नाही, प्रभाव माझ्यावर खूप पडत नाही किंवा पडलेला नाही.
हो.
पण म्हणजे मला आता एलकुंचवारांच्या बाबतीत एलकुंचवारांचं खूप आवडतं लिखाण, तर थोडंफार त्यांच्या पठडीतलं असू माझं नाटकाचं लिखाण, म्हणजे ते खूपच मोठे आहेत तसं मी म्हणू शकत नाही, पण एक थोडासा प्रभाव म्हणू आपण असं आहे.
हो. हो.
किंवा अर्थात तेंडुलकर आहेत, आळेकर सर आहेत, किंवा ह्यांचे नाटकांच्या बाबतीत मला त्यांची नाटकं आवडतातच. याशिवाय जयंत पवार सरांचं नाटकही आणि त्यांचा कथासंग्रहही खूप आवडतो.
हो.
आणि साहित्याच्या बाबतीत म्हणाल तर भाऊ पाध्ये, विलास सारंग, म्हणजे
हो.
अनेकांचं खूप आवडत गेलेलं आहे, किंवा चिंत्रे खानोलकरांचं आवडतं.
निश्चितच
तर हे सगळं ह्याचं असं हे कुठेतरी जमत जातं आणि मला वाटतं की त्याचा तुमच्यावर इनडायरेक्ट काहीतरी परिणाम होत असतो.
कुठेतरी परिणाम त्याचा होतो. अगदी आता एक शेवटचा प्रश्न की मुळात तुमच्या एवढ्या आता साहित्य हे आहे, प्रत्येकाला वाटलं ह्याचं भाषांतर व्हावं इतर भाषात की हे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं, अशी कुठली साहित्यकृती तुमच्या आवडीची आहे तुमची की त्याचं हे भाषांतर व्हावं, इंग्रजीत असेल किंवा आंतरराष्ट्रीय ऑडियन्स समोर हे जावं असं वाटतं? आणि दुसरं म्हणजे की आता सोशल मीडियामुळे अभिव्यक्त लोक पटकन होतात किंवा त्याचा अर्थात ते म्हणजे टिकाऊ असेल नसेल तो आणखीन भाग, पण एक अभिजात साहित्य निर्माण व्हावं या दृष्टीने आपण कसं बघतोय? दोन्ही प्रश्न.
पहिलं म्हणजे प्रत्येक लेखकाला वाटतं की आपलं सगळंच साहित्य म्हणजे ट्रान्सलेट व्हावं, आणि मला अगदीच वाटतं की व्हावं, कारण खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचणं म्हणजे मराठी ही भाषा म्हणजे आता मी जे काही लिहिते तर माझ्या वयाचे अनेक जण मराठी वाचतच नाहीत, ते इंग्रजी वाचतात.
हो.
तर मग त्यांना खूपदा म्हणजे, आणि मला असं वाटतं की अनेक लोकांपर्यंत माझं लिखाण पोहोचावं, तर मला वाटतं की कथासंग्रही आणि नाटकही दोन्ही, म्हणजे नाटकं तर वेगळ्या भाषांमध्ये त्यांचे प्रयोगही व्हावे असंही वाटतं मला.
हो. निश्चितच. निश्चितच आज थोडी वेळेची आपल्या मर्यादा आहे, पण तरीसुद्धा तुम्ही जर दिग्दर्शनाबद्दल म्हणाल तर ते तुमच्या त्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा आणि आहे पुरस्कार ही सुरुवात आहे आपण म्हणूया आणि असेच पुरस्कार तुम्हाला वारंवार मिळत राहावं आणि पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा आणि मुलाखतीसाठी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
आणि हो, सॉरी, हां, thank you, thank you, धन्यवाद.
पुढील बातम्यांकडे. साखरेच्या निर्यातीवर 20% सीमा शुल्क आकारण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. या संदर्भातली अधिसूचना आज काढण्यात आली. साखरेचे दर नियंत्रित राहावे तसंच साखरेच्या देशांतर्गत पुरवठ्याला चालना मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय अर्थमंत्रालयानं या संदर्भात जारी केलेल्या निवेदनानुसार हे सीमाशुल्क कच्च्या साखरेसह शुभ्र आणि शुद्ध साखरेच्या निर्यातीला लागू असेल. किरकोळ बाजारात साखरेचे भाव वाढल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं दर नियंत्रित राहावे यासाठी विविध पावलं उचलली आहेत. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत अजिंक्यपदासाठी भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत होत आहे. काल झालेल्या साखळी स्पर्धेतल्या सामन्यात भारताला ऑस्ट्रेलियाने 4-2 गोलनं नमवलं होतं. दरम्यान कांस्य पदकासाठी झालेल्या रंगतदार लढतीत बेल्जियमनं दक्षिण कोरियावर 4-3 गोलनं विजय नोंदवला. सामन्याच्या सुरुवातीला आक्रमक खेळ करत कोरियानं 3-1 अशी आघाडी घेतली होती. त्यानंतर मात्र बेल्जियमनं धडाकेबाज आक्रमण करत प्रथम 3-3 अशी बरोबरी साधली आणि नंतर विजयी गोलही नोंदवला. हवामान. गेल्या 4 महिन्यांपासून प्रचंड उन्हाच्या झळा सोसणाऱ्या नागपूरकरांना आज मान्सूनपूर्व पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. मार्च महिन्यात नागपूरमध्ये कमाल 48 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली होती. आज पडलेल्या पहिल्याच मान्सूनपूर्व सरींमुळे तापमानात काहीशी घट झाली असून वातावरणात आलेल्या थंडाव्यामुळे नागपूरकर सुखावले आहेत. अमरावती आणि वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा इथं नुकतीच जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काही ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. नैऋत्य मोसमी पावसाच्या आगमनासाठी राज्यात अनुकूल स्थिती निर्माण झाली असून येत्या 2 ते 3 दिवसात नैऋत्य मोसमी पाऊस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात दाखल होईल. येत्या 36 तासात कोकणसह विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार तर राज्याच्या उर्वरित भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 35, किमान 29, नागपूर 40 31, पुणे 33 24, औरंगाबाद 37 26, नाशिक 35 24, कोल्हापूर 32 23, रत्नागिरी 32 26, सोलापूर 37 25, आणि अमरावती कमाल 30 तर किमान 27. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुलबर्ग जळीतकांड प्रकरणी 11 जणांना आजन्म कारावास, 12 दोषींना 7 वर्ष तर एकाला 10 वर्षांच्या कारावासाची शिक्षा. थेट परदेशी गुंतवणुकीत विक्रमी वाढ झाल्याचा केंद्रीय मंत्री हरसिमरत कौर बादल यांचा दावा. भारताच्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या प्रशिक्षक विमानाची आज अवकाशात यशस्वी झेप. राज्यातल्या 2700 ग्रामपंचायतींमध्ये जलयुक्त शिवारांप्रमाणेच वनयुक्त शिवारं साकारणार, वनमंत्र्यांची घोषणा. धुळ्याच्या महापौरपदी राष्ट्रवादीच्या कल्पना सुनील महाले तर उपमहापौरपदी राष्ट्रवादीचेच उमेर शौवार अन्सारी यांची निवड. दर नियंत्रित ठेवण्यासाठी साखरेच्या निर्यातीवर 20% सीमाशुल्क आकारण्याचा केंद्राचा निर्णय. आणि लंडन चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आज अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.